नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण घरच्या घरी सांबर मसाला करणार आहोत, त्याचबरोबर त्याच मसाल्यापासून सांबारही करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तो बऱ्याचदा आपण सांबार मसाला बाजारातून विकत आणतो. आज आपण घरच्या घरी साऊथ इंडियन पद्धतीने केला जाणारा सांबार मसाला करणार आहोत व विशेष म्हणजे हा सांबार मसाला करण्यासाठी आपल्याला बाजारातून कुठलाही वेगळा पदार्थ आणावा लागत नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये हा सांबार मसाला तयार होतो. सांबार मसाला करण्यासाठी आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. त्यासाठी इथे मी मसाल्याला सुरेख रंग येण्यासाठी पंधरा ते वीस बॅडगी मिरच्या, दहा ते बारा संकेश्वरी मिरच्या घेतलेल्या आहेत. संकेश्वरी मिरच्यांमुळे मसाला तिखट होण्यास मदत होते. या दोन्ही प्रकारच्या मिरच्यांचे देठे काढून घेतलेले आहेत. बाकीचे सर्व साहित्य मी पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याच्या साहाय्याने मोजून घेतलेला आहे. इथे दोन चमचे धने, एक चमचा मेथीदाणे, दोन चमचे जिरे, एक चमचा मोहरी, चार चमचे भाजकीचा नाडा. इथे तुम्ही साधी हरभरा डाळ वापरली तरीही चालू शकेल. दोन चमचे उडीद डाळ, दोन चमचे तांदूळ, दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, दहा ते बारा काळी मिरी. मसाल्यासाठी लागणारे हे सर्व पदार्थ एका जाडबुडाच्या कढईमध्ये मंद आचेवरती वेगवेगळे हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. हे पदार्थ भाजण्यासाठी मी तेलाचा अजिबातही वापर केलेला नाही. हे सर्व मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम दोन्ही प्रकारच्या मिरच्या बारीक करून घेऊयात. मिरच्या एकदम चांगल्या बारीक होण्यासाठी तसेच त्या घरामध्ये अजिबातही ठसकू नयेत म्हणून यामध्ये एक चमचा भरून बारीक मीठ घालून घेऊया व मिक्सरमधून एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे एकदम बारीक मिरची पावडर तयार करून झाल्यानंतर यामध्ये राहिलेले सर्व मसाले घालून घेऊया. या मसाल्यांमध्ये आपण अजिबातही तेलाचा वापर केलेला नसल्यामुळे हे मसाले खूप जास्त महिन्यांपर्यंत अगदी आरामात टिकतात, ते अजिबातही खराब होत नाहीत. आता यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेऊया. तुमच्याकडे जर खडा हिंग असेल तर या मसाल्यासाठी तुम्ही खडा हिंगाचाच वापर करा. आता सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर एकदम बारीक असा हा मसाला वाटून घ्यायचा आहे. हा मसाला बारीक करून झाल्यानंतर आपण चाळणीने अजिबातही चाळणार नसल्यामुळे जेवढा शक्य होईल तेवढा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम मस्त असा सांबार मसाला रेडी झालेला आहे. मसाल्याचा सुगंध एकदम घरभर पसरलेला आहे. हा मसाला एखाद्या काचेच्या भरणीमध्ये ठेवला तर अगदी सहा महिन्यापर्यंत आरामात टिकतो. परंतु हा मसाला मी अवघ्या दोन महिन्यापर्यंत पुरेल इतपतच बनवून घेतलेला आहे. सांबारसाठी आपण जितका फ्रेश मसाला वापरू तितके सांबार चविष्ट होते.
हाच मसाला वापरून सांबार करूया.
प्रथम आपण सांबार करून घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेऊया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया. यामधील मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, नाहीतर सांबार खाताना मोहरी जर दाताखाली आली तर ती कचकच करते. त्यामुळे मोहरी चांगली तडतडल्यानंतरच यामध्ये पुढचे पदार्थ घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. एक छोट्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊया. आपल्याला ह्या कांद्याचा अजिबातही रंग बदलू द्यायचा नाही, फक्त कांदा हलकासा मऊ होईपर्यंतच तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. म्हणजेच कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो थोडासा मोठा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा वांग बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे. वांग काळं पडू नये म्हणून थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं, ते वांगही यामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. सांबरमध्ये विशेषतः गाजर, भोपळा व शेवगा या भाज्याही वापरल्या जातात, परंतु एवढ्याच भाज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या म्हणून मी एवढ्याच घातलेल्या आहेत. आता यावरती झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी एक वाफ काढून घेऊया. दोन मिनिटांनंतर या सर्व भाज्या चांगल्या मऊ झालेल्या आहेत. एवढ्याच भाज्या आपण यामध्ये घातलेल्या असल्या तरीही सांबरच्या चवीमध्ये अजिबातही फरक पडत नाही. आपल्याकडे घरामध्ये कांदा व टोमॅटो नेहमीच अवेलेबल असतं, तेवढं वापरूनही सांबर केलं तरीही छान लागते. आता यामध्ये अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर घालून घेऊया. अर्धा चमचा कांदा लसूण चटणी घालूया. यामध्ये एक चमचा सांबर मसाला घालून घेऊया. इथे तुम्ही रेडीमेड सांबर मसाला वापरला तरीही चालू शकेल. आता हे सर्व मसाले एखाद मिनिट तेलामध्ये चांगले परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली तूरडाळ घालून घ्यायची आहे. तर इथे मी एकदम छोटी एक वाटी तूरडाळ त्यामध्ये थोडंसं हळद व हिंग घालून शिजवून घेतलेली होती, ती तूरडाळ यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये चिंचेचं पाणी घालून घेऊया. तर इथे चार ते पाच चिंचा पंधरा मिनिटांपूर्वी कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या, ते पाणी यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये गरजेपुरतं गरम पाणी घालून घेऊया. तुम्हाला सांबार कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तसं पाहिलं तर सांबार एकदम पातळच असते, त्यामुळे इथे मी अजून जास्त पाणी वापरत आहे. आता यामध्ये थोडासा बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. आता एकदम मंद आचेवरती आपल्याला हे सांबार पाच मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर इथे हे सांबार चांगलं उकळल्यानंतर यामध्ये सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं आंबट गोड व तिखट चवीचं सांबार रेडी झालेलं आहे. हे सांबार इडली, डोसा, मेदूवडे यांबरोबर खायला छानच लागते. तसेच आपल्या नेहमीच्या पांढऱ्या भाताबरोबरही खायला छान लागते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.